तर नमस्कार मंडळी, इथं बघा आजपासून आमच्या दिवाळीला सुरुवात झालेली आहे. काय वर्षा?
होय, सर्वांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
होय.
हां, कारण की दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या नव्हत्या आपल्याला, थोडी अडचण होती म्हणून, बरोबर ना वर्षा?
होय होय.
तर आजपासून आमची दिवाळीची सुरुवात झाली आहे. आणि बघा आज पहिली वर्षाचीच भाऊबीज चालली आहे. वर्षाचा भाऊ इथं बसला आहे आणि वर्षा मॅडम आता त्यांना भाऊबीज करतील काय.
होय.
तर भैया मोरे भाऊबीज का बंधन निभाना, अशी वर्षा मनातल्या मनात बोलते. आणि भाऊने कट बघायला खतरनाक मारलेला, जबरदस्त एकदम साऊथ.
काय का बघितले?
काय वर्षा, काय ती गाणं बी नाही बोल ना असं भाऊबीज करताना. हां, हे असं आहे बघा, भाऊ बिचारे सकाळीच आले तिथे आणि भाऊबीज आता होते.
हम्म. घे.
अरे वा,
कागद खाशील.
अरे भरवताना बघ की ते.
मस्त. आणि बघा कॅमेरामॅन आयुष सोबत मी चंद्रकांत वासुदेव कदम. काय आयुष, मस्त की बघा खूप छान. आणि आमच्या परीचा लुक बघा, अरे वा, परीची ड्रेसिंग बघा खतरनाक. आणि हे बघा इकडे बघा, भाऊ बहीण एकमेकांना गिफ्ट देत आहे. तेवढ्यामध्ये आपला कॅमेरा ऑन झालेला आहे आणि जबरदस्त वर्षाने तिकडनं पाकिट दिले आणि भावाने तिकडनं जबरदस्त साडी अशी गिफ्ट केलेली आहे. अरे वा वर्षा, जबरदस्त, आज पाकिट आहे मध्ये जबरदस्त. <laughs> तर चला अशा पद्धतीने
पाय द्यावे.
पाय द्यावे, चला घ्या पाय घ्यावे. तर बघा अशा पद्धतीमध्ये खूप छान अशी भाऊबीज झालेली आहे, मस्त. आणि इकडे बघा जबरदस्त कलेक्शन आहे. मी तुम्हाला बोललो होतो ना की आम्ही आमच्या भांडूप है ना वर्षा, भांडूप गणेशनगर गाढव नाक्याच्या इथं वरती जे शॉप आहे सिद्धी कलेक्शन म्हणून, तर बघा त्या सिद्धी कलेक्शनमधला हा जो लुक आहे तो बघा काय खतरनाक आहे.
भांडू आहे काय ते गार्डन गणेश नगरा.
परीने घातलेला ड्रेस, आहा काय परी छान दिसतोस हा, एकदम जबरदस्त टिटू. तर या मग काय करते, तुझी बत्ती लावतेस?
हा हा घालते ना.
चला या मग दोघांनी असे उभे राहा, तुमचा फोटो काढतो.
फोटो काढून द्या.
काय कॅमेरामॅन? येस, काढतो ना फोटो व्हिडिओ बरोबर, जबरदस्त.
बघतच नाही.
तर चला अशा पद्धतीमध्ये आमच्या घरामध्ये सर्वात प्रथम भाऊबीज वर्षाची झालेली आहे. आमची बहीण अजून लंडनवरनं येणार आहे. लंडन म्हणजे इकडं चार घर सोडून पुढे माझी बहीण राहते. तर चला सर्वात प्रथम एक फोटो काढूया. ओके, आता बोला भाऊबीजच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
भाऊबीजच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
मोरया.
<laughs> कॅमेऱ्यामध्ये आता माणसं वाढलेली आहेत बघा, जबरदस्त. इथं फोटो घेतला, व्हिडिओ घेतला, नंतर कॅमेरामॅन सोबत आहे, पाठीमागे पप्पा बसलेत. का पप्पा?
मोबाईल दिलास ना बस झाला.
अरे बाबा हे बघा, ह्याला बोनस भेटतोय, बोनस.
हे कशाला? अरे मोबाईल दिलास ना बस झाला, हे कशाला?
<laughs> अरे
ए परिधर.
परी परी लवकर आहे.
अरे काय नाही घाला लवकर.
अरे इकडे लाजते काय इकडे?
ये असते.
अरे जाते, थांब थांब थांब, देताना येऊन दे, देताना देताना येऊन दे कॅमेऱ्यामध्ये. हे घे म्हणजे हा, हे बघा मामाकडनं आपल्या भाच्याला बोनस झाला, बोनस झाला.
ते घाला, ती बॉडी घातली तरी घाल लागत ती.
परी, परीचा पण बोनस झाला. परी काय परी परी, चल अजून एक ड्रेस घेऊन येऊया ना, अजून एक ड्रेस आणूया ना. आता का पैसे आले ना, आता अजून अजून 1000 रुपये आले की ड्रेस डायरेक्ट.
अजून 100 रुपीज आहेत
अजून 100 रुपये आहे तुझ्याकडे, आणि मम्मी देणार आहे तुला 500 रुपये, आहे की नाही मग?
माझे.
आणि आता दादा देईल, भाऊ
वेदांत दादा.
वेदन दादा, चल मग आज एक ड्रेस नक्की या.
बाई परी मा कसम.
अरे वा वा वा, बघा माझी बहीण आली, लंडनवरनं आली, चार घर सोडून माझी बहीण लंडनवरनं आली आली आली.
आली.
तर काय घेऊन आली येऊन?
आली आली. माझ्या बायला गजरा.
गजरा बघ आणलाय, किलोभर आणलाय, किलोभर गजराने वेण्या.
अरे मग माझा मी घेते किलो पण या या. मस्त ड्रेस लय भारी भेटला. ते मला गाणं आठवलं, ओ पिलगाई करे सुंदर गमो सुंदर. लय भारी भारी, मस्त मस्त.
चला मंडळी, बघा अशी देवपूजा आपली झालेली आहे.
होय, मस्तपैकी देवाना हार घातलेले आहे. कसा वाटतं आमचा देवरा नक्की सांगा.
तर मंडळी बघा आमचा देवारा किती छान दिसतोय बघा, नक्की सांगा. खूप मस्त असं वर्षाने सजवलेलं आहे देवाला, मस्तच.
आज फराळ ठेवलेले आहेत देवाला, मिठाई बिठाई सर्व ठेवलेले आहे.
हो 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 हो, बेसनाचा लाडू, रव्याचा लाडू, नान केक आणि मिल्क केक आणि शेवबुंदीचा लाडू.
चकली, हा, बुंदीचा लाडू,
तर वर्षा काय म्हणतेस कंदिलाबद्दल, काय म्हणतेस?
कंदील
कंदील बरेच लोक जण कंदील अजून पण मागतायत, पण कंदील तर कंपनीकडे स्टॉक संपलेला आहे. पण म्हणजे खरं सांगू का तुम्हाला, आम्हालाच कंदील,
एक भेटलेला आहे बघा.
तर बघा म्हणजे आम्हालाच ना एकच कंदील भेटलाय, आमच्या घरामध्ये 2 कंदील लागतात. तर तुम्हाला मी दाखवतो, उगाच तुमचा गैरसमज नको. तर हा बघा, हा जो कंदील आहे, हा जो आपल्याकडे लागलेला आहे, हा बघा. तर परीने लाईट स्लो करून ठेवलेली आहे. हा कंदील आहे आणि खूप छान. थांबा तुम्हाला अपोजिटनी पण दाखवतो मी. हा बघा कंदील. वर्षा, तर बघा हा इकडनं कंदील दिसतोय. आम्ही सुद्धा एकच कंदील भेटला आम्हाला. आम्हाला असं वाटलेलं 2 कंदील भेटतील, पण नाही भेटले, एकच कंदील भेटलाय. आणि दुसरा कंदील आपण दाखवतो त्यांना. चल आपण दुसरा कंदील बघा मी कुठला लावलाय तो. बंदुकी फोडते की काय का तू? रूम उघडच आहे, एका साईडने चल. तर हा बघा आमचा दुसरा कंदील.
तुम्ही लावलेलं आहे ना, तरी उघडले.
हा हो हो चल, ही सीडी आहे, चला वरती जाऊया. हा बघा कंदील कसा आहे वर्षा?
तर दोन कंदील नाही भेटले आम्हाला सुद्धा. आमचा दुसरा कंदील आहे. आणि हा आपला वरचा रूम आहे. कसा वाटतंय आमचा वरचा रूम?
होय. आणि भांडूपमध्ये दिवाळी फटाके.
या रूममधून तुम्हाला पूर्ण मुंबईची दिवाळी पाहायला भेटते बघा.
मस्तपैकी लाइटिंग वगैरे.
हे बघा, इकडे मुलुंड आहे, समोर नवी मुंबई, नाहूर, आणि या ठिकाणी भांडूप, वाशी अपोजिट साईडला, एकदम समोरच्या साईडला, आणि या साईडला कांजूरमार्ग, कांजूरमार्ग विक्रोळी. बघा खूप छान असं दिसतंय इथून. काय वर्षा, मग बाकी दिवाळी
होय. दिवाळी काय मस्त झाली.
मस्त झाली. तर
दिवाळी मस्त.
आपला वरचा रूम आहे, गार हवा सोडली.
मस्त हवा सुटली का?
ते वरच्या रूममध्ये हवा खूप छान लागते ना वर्षा.
हा.
तर आपला हा रूम बंदच असतो. काय वर्षा?
होय.
मस्त. तर चला जाऊया. हे आमचे आधीचा फोटो आहे माझा, हा लग्नाच्या आधीचा फोटो आहे वर्षासोबत जो मी काढलेला.
मी दहावीला असताना काढलेला तो.
हा बघा, हा फोटो लहान असतानाचा फोटो आहे. लहान म्हणजे आम्ही आमच्या लग्नाच्या आधीचा फोटो आहे, बरोबर ना?
दहावीला, मी दहावीला होती लग्नाच्या अगोदरचा.
तर हा फोटो तो आहे. त्याच्यानंतरला लग्न झाल्यावरती हा फोटो आहे बघा.
नंतर आयुष झाल्यानंतर तो तिकडे आयुष.
नंतरला आयुष झाला, जन्माला आला, त्याच्यानंतर हा दीड एक वर्षानंतर हा फोटो काढला होता.
नंतर आयुष होता तेव्हा मी चंद्रावर होती, इथे
समोर वेदांत आहे आणि हे बघा,
चंद्रावर बसलेली.
हा फोटो आहे. आणि आयुष बघा आमचा लहान होता, 2-2.5 वर्षाचा, त्यावेळेचा आयुषचा फोटो बघा. हा इथे एक फोटो आयुषचा, खूप छानसा. काय तर हा आपला वरचा रूम आहे.
होय.
या वरच्या रूममध्ये आम्ही शक्यतो येत नाही वरती, काही काम असेल का असेल किंवा आयुषचा काय अभ्यास असेल तर आयुष वरती फक्त येतो.
होय. पहिली खेळणी भरून ठेवली आहे ड्रमामध्ये.
बाकी परीची खेळणी या ड्रामात भरून ठेवलेली आहे. परीची खेळणी बघा, पुरा ड्रम लॉक करून ठेवल्या परीने. बाबा खुलत नाही तो,
बापरे, एकदम गच्च बसवला तिने कसा तो.
बसली असणार त्याच्यावरती. हा बघा, तर ही बघा परीची खेळणी आहेत सर्वी, सगळे डॉल वगैरे जे काय आहेत ते परीने सगळे ड्रमात भरून ठेवलेले आहेत.
उघडला. सगळं घरभर असतात म्हणून ड्रमात टाकायला जागा नाही.
तर मस्त, चला जाऊया आपण खालच्या रूममध्ये. तर म्हणजे जेवणाची पण खूप छान अशी तयारी झालेली आहे. बहुतेक जेवण तर आपलं सकाळीच झालेलं आहे.
होय.
त्या वर्षा
होय, सकाळी दोन टायमाच करून ठेवलेलं, कारण पप्पा आणि दादा पण येणार होता. त्या दोघांनी बोलली या जेवा दुपारी पण रात्री पण जेवा वगैरे, पण नाही, पप्पा बोलले नाही घरी जायचंय, सकाळी त्यांना कामाला जायचंय, बोलली बत्ती पण लावायची. म्हटलं चालेल, मग त्यांना डब्यातूनच भरून दिले. मग आम्हाला आता काय भात लावलेला आहे.
मस्त की वर्षा इथं भातबीत लावलेला आहे.
होय, पुऱ्या बघा, दोन टायमाच्या पुऱ्या करून ठेवलेल्या आहे एकदाच.
त्याच्यानंतर वर्षांनी इथं पुऱ्या पण केलेल्या आहेत, डाळ केलेली आहे, मस्त की चवळीची भाजी आहे, श्रीखंड आहे आणि सोबत गुलाबजामुन पण आहेत.
डाळ पण आहे. श्रीखंड आहे फ्रीजमध्ये. आणि मिठाई आहे.
तर आणि मिठाई तर आहेच.
होय.
काय बरी?
हा.
तर चला आता परी आणि आईची आपण भाऊबीज करूया.
होय.
हां
आणि वेदांत दादा येतोय.
येतोय, चलो भी.
हा.
तर हे बघा, आम्ही दोघींनी पण पिंक पिंक घातलेले आहे. त्याच्यावर मला एक गाणं आठवले.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल दिसते मी भारी राया फोट.
आता फोटो काढूया.
तर ही बघा मस्त चाललेली आमची दिवाळी. परिधीने मस्तपैकी फ्रॉक घातलेला आहे छानपैकी. आयुषने इथे बघा मस्तपैकी कपडे घातलेले आहेत, मी साडी घातलेली आहे. पण आमचे कदमच बघा, हे बघा हाफ चड्डी.
गरीब माणूस आहे मी. माणसाने कधी पण आपल्या गरीबासारखं राहावं. हाफ चड्डीवरती पण दिवाळी साजरी करता येते हे मला सिद्ध करायचे, त्यामुळे मी हाफ चड्डीवरती आहे.
हो हो,
हाफ चड्डी घातली पण दिवाळी होणार नाही का? तो होणार.
होणार.
बस मनाने माणसाने मोठं राहिलं पाहिजे. चड्डी काय आज आहे उद्या नाही.
होय, आज आहे उद्या नाही.
हा म्हणजे आज असेल उद्या नसेल, उद्या पॅन्ट असेल, आज चड्डी आहे.
हा मग असं नीट बोला माणसांना दादा.
नाही नाही, माणसाला समजलं ते, माणसाला समजलं तर मस्त हाफ पॅन्ट दिवाळी करूया.
हा
तर सर्वांना हॅपी दिवाळी, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा, सर्वांना शुभ दीपावली. आमच्या कुटुंबासही आपल्या सर्वांना शुभ दीपावली, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जर फराळ उरला असेल तर माझा नंबर मी तुम्हाला दिलेलाच आहे, मला कॉन्टॅक्ट करा, मी घरी येईन संपवायला.
हा.
<laughs>
ही बघा परी दिदी एक नंबर. आता परीला मस्त कपडे भेटल्या, काय पण म्हणा छान भेटते परी, लय भारी वाटते आमची परी दिदी. बघते कशी रागानी. तर काय परी बाय बाय कर सर्वांना.
केसामधी गजरा, अरे केसामधी गजरा.
परीची केस बघ मी कशी विसरले. परी अशी फिर, हे बघा परी नीट नीट दाखव. हे बघा मस्तपैकी केस विचारलेत परीची. परी केस कोणी विचारली?
पप्पानी.
पप्पानी
मग पप्पानीच विसरले. चाप वगैरे मला पप्पानीच घेतलाय, गजरा पण पप्पानी घेतलाय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पप्पानी विचारली, पप्पानी चापावर एक लिपा आणि गजरा आणलेला आहे. बाकी केस कोणी विचारले तुझी का?
पप्पानी
अगं म्हणजे वेणीच घालायची, ती वेणी मला पण येते घालता.
अच्छा ठीक आहे, नेक्स्ट टाइम तुला बघते मी. ओके बघते तुला मी अशीच वेणी घालतो नंतर नेक्स्ट टाइम तुझ्या हाताने.
हा बघ, म्हणजे मला सांग, मग मी नवीन कपडे घालीन, मग बघ.
पप्पाला खूप छान छान येते बेटा.
<laughs> तर चला बाय काय सर्वांना, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
चालू झालेले आहे भाऊबीजच्या दिवशी मामी मामी आणि भाच्यामध्ये मारामारी झालेली आहे. लाडकी बहीण बघा मध्ये आलेली आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना भावाच्या बाजूने मध्ये आलेली आहे आणि त्या मम्मीला तिने ढकललेली आहे बघा. आणि परत एकदा वाटतं पुन्हा एकदा भांडण होणार आहे, परत एकदा मारामारी होणार आहे, तर लाडकी बहीण पुन्हा एकदा मध्ये आलेली आहे बघा मंडळी. आज लाडकी बहीण मध्ये असताना तू भाच्याला मारू शकत नाहीस, समजलं काय? तरी सुद्धा मामीने वाट काढली आणि भाच्याला मारायला गेली. परत लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना मध्ये आलेली आहे, लाडकी बहीण योजना.
ए बरी पप्पा
तर बघा भाऊ भावाचा फोटो काढत आहे, भाऊ भावाचा फोटो काढतोय. ती भाऊ बघा एकदम हिरो म्हणून इथं आलेला आहे. आणि बघा मस्त की भाऊ हा इकडे भाऊ आहे. हा ही बघा मामी चिडवते भाच्याला.
तर मस्त फोटोशूट चाललेलं आहे इकडे. बघा काय कदम, तुम्ही एकटे गप्प बसलाय ते.
बरोबर आहे, तुम्ही सर्वजण फोटो काढताय, मला कोण फोटो मध्येच घेत नाही. हिच्यासोबत फोटो झाला, त्याच्यासोबत फोटो झाला, तुझ्यासोबत फोटो झाला, माझ्यासोबत मला कोण मला बोलतच नाही कोण फोटोला.
चल ये मामा, चल चल.
अरे राम दे चल आता
हा
अरे चल ये, चल.
कशाला
काय करता नाटकं करता, जाऊ आता.
अरे चल, फोटो काढ, चल चल.
बोललं ते तुला कोण फोटो काढायला बोलत नाही.
नाही नाही काढा काढा चला.
हा आता कसं
आता चला, आता कदमांचा पण फोटोशूट चालू आहे. आता ही कुठली स्टाईल?
नीट राहा ना मामा.
माझ्यासोबत फोटो काढतोय तो.
ए नीट राहा मामा, नीट राहा. अरे काय?
कदमांचे नाटकं चालले दादा, फोटो काढतो बिचारा पोरगाने. बाय.
अरे यार, अरे नीट राहा यार.
तर हापी चटी घातली आणि शायनिंग बघायची.
अरे यार, ए बंद कर, नाही काढायचे फोटो, बंद कर, बंद कर.
अरे अरे
हो कदम काढा बिचारा पोरगाला फोटो.
हा, चल.
ए चल आता नीट काढणार, बरोबर काढणार.
या नीट काढ.
कदम फोटो चांगला.
यार तिथं घे ना. ए मी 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 का फोटो काढतो यार? अरे स्टाईल आहे. अरे
नाही, मला फोटो नाही काढायचे. ए मामी तू घे भाऊबीजा, चल.
ए ये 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 ये.
ए ए, काढ रे, व्यवस्थित काढ. कदम आता व्यवस्थित उभं राहा. एक मी सावधान मध्ये नाही बोलले.
आता तू बोली व्यवस्थित. चल चल चल
कदम बिचारा पोरग्याला काढू दे फोटो. तुझं काय चाललंय का?
थांब, फोटो दाखवतो, थांब.
हा
हे बघ, हे बघ, फोटो बघ.
चल
हा
फोटो बघा.
चल चल.
हम्म.
पंखा तर लाव यार.
आता एक मिनिट, तो वर तू फुकतोय डोक्यावर.
गार वाटते मला.
चला यांचा काय फोटो व्हायचा नाही.
बंद कर बस.
चल.
अरे यार एवढं भारी पोच दिलं मी.
ए मामा नीट काढ यार, सोड.
हे बघ, आले फोटो आले.
ए आयु नीट काढ रे तू पण. ए मामा नीट राह. ए मामा नीट.
हो कदम नीट काढा फोटो.
अरे काय मामा, ए मामी
याचा यार.
हा चल.
काय आहे यार यांचं?
हा तुझं सतत दुसरं नाव. चला
चला आता परिताईची आमच्या भाऊबीज चालू झालेली आहे.
घे.
तर बंधुराज समोरच बसलेत. काय बंधुराज? चला आज भाऊबीज आहे, भाऊबीज आहे. अरे वा जबरदस्त. परी आता मोठी झाली आमच्या.
तांदूळ टाकायला नको.
आता टीका बिका लावायचा कसा, काय करायचं सांगावं लागत नाही परीला.
हम्म.
अरे वा मस्त. अरे वा, जयदेव जयदेव. पाच वेळा, पाच वेळा, चार वेळा केला वेळा.
काढलेस ना?
हा दादाला मिठाई आणि दादाने खाल्ला पण बहिणीला नाही भरवला. अरे वा
हा, ठेव.
हा, तरी ठेव बोलते.
नंतर का हे घे जातो ते.
वा.
घेतलेला ड्रेस परत मलाच देतोय.
काय काय
घेतलेला तुम्ही मला ड्रेस परत मलाच देतोय.
ए बाया भाऊबीचा ड्रेस होता.
पाया पड दादा, चल.
असं नाही बोलायचं परी. ए, परी आमची लय हा हुशार आहे. आ चला आता दुसरे बंधू बसले आमचे मोठे वेदांत घाडी. अरे वा,
सुकली गेलं बहुतेक वाटतं.
परी आता हुशार झाल्या. परी आता ताटली पण स्वतःच पकडते प्लेट वगैरे भाऊबीज करताना. हा परी बोल जयदेव जयदेव.
हा बोला. काय चाललंय?
चला.
चाललंय.
खा.
या दादाला मिठाईची जरा ॲलर्जी आहे.
तो परत तुला बनवणार.
गोडाची.
चाललंय म्हटलं काय झालं?
आणि दादा आता मिठाई खा, खा रे अभिदान, खा रे.
तो नाही जास्त गोड खात.
हा, खाली.
नाही खात गोड. अरे वा, अरे जबरदस्त.
ते कसं करतात रे?
अरे बापरे,
अरे वा, अरे बाबा काय खरं नाही.
वेदाच्या एक्स्ट्रा खिशातून.
माझे 50 पण एक्स्ट्रा गेलेले परत घेतले.
काय पण दादाच्या.
बहिणीला 50 रुपये एक्स्ट्रा गेले पाकिटातून. वा, मस्त.
म्हणजे आ!
चला
थांबा रे. माझं कशाला आलंय? हे काय करायचं?
बाय, काय करायचं तुला? त्या चुनाने तंबाखू भर.
अरे मला फोटो काढायचे पोरांचे, फर्स्ट टाइम काढते, मला पण समजायला पाहिजे ना काय करायचंय ते.
तेव्हा हा कॅमेरा आहे ना, याला बॅक कर, परी दाखव तुला.
तुम्हाला
हे बस.
हा.
चला, हे आमचे बंधू बसलेत, स्वप्नील पवार.
ए, इकडे इकडे.
काही काही गाणं बिणं म्हण,
गाणं.
गाणं म्हण.
आई हे दिवाळी.
हे गाणं चुकीचं बोलते.
इथे ऐका, गाणं कुठे बोलतेय? काल बोलायचं होतं, दिवाळी पाडव्याला बोलायचं होतं काल.
कुठलं गाणं बोलते रे? ही कोण आहे रे? हा
भाऊबीजीचं गाणं.
भाऊबीजेचं गाणं बोलायचंय.
मग
हे काल न
भैया मेरी नाही, राखी राखी.
भाऊबीज के बंधन को निभाना भैया मोरे, भाऊबीज के बंधन को निभाना भैया मोरे. ओ अबो अबो,
मीतला आमच्या हसायला आलं ना सोनू. मला वाटलं होतं म्हणजे तोडतेच आहे मी धर.
अरे खा रे स्वप्नील, काय होत नाही, खा तू. चला म्हणजे मस्त की.
ते दिसतच आहे. मी गरब्याला तुला बोलणार होते. जिमला जा आता त्यांच्याकडे, संदेश उतेकर काय संदेश परबाकडे.
पण चालली इथे भाऊबीज, चला लवकर.
मस्त की भाभी चालली आमची. बघा एकदम हाफ पॅन्ट होती, गरम होणार नाही त्यामुळे.
ताई आता देणार आहे ना पैसे?
आता देते मी त्याला लोअरला आणि चांगला मोठा बरमुडा घेऊन ये.
भाऊबीज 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 करायला मी हाफ पॅन्ट का घातलाय की बहिणीला गरिबी माझी कळली पाहिजे.
खिशात ठेव.
कळली पाहिजे.
आता बघा भाऊजी पण आले पाठी. भाऊजी दाखव. ए भाऊजी पण आलेले आहेत.
ए चल बाहेर तिकडे जा चल.
भाऊजी लाजतात.
भाऊजी लाजत नाही, त्यांची जुनी लपडी बाहेर पडते ना, मग कॅमेरा देत नाहीत. ताई ताई
देते देते, थांब आता. भाऊजीची होणार नाही आता, विकत आणायला जायला लागेल मला.
ताई ताई एवढीच आहे का?
एवढीच आहे ते आता, थोड्या दिवसांनी अजून वर नको करू, खाली खालीच येऊ दे. 2 वर्ष झाली भाऊबीजला चड्ड्याच घालतोय, हाफ चड्ड्याच.
ताई ताई आमच्या
हाफ चड्डी ते दिसली मला, आता देते तुला मी.
अरे असू दे, गरमीचे दिवस आहेत. मग दे मी पुरी खाते, सोड सोड लगेच अर्धी वरते तिकडं.
तुलाच गरम होतंय, खालून हवा जातीये. हा घे, धर, हे घे.
तरी गेला तू पण खा, थोडीच खा, गोड खाऊ नकोस.
डायबिटीज वाढल, जास्त हसणाऱ्या माणसाला नाही होत डायबिटीज.
आता मी फुल पॅन्ट घेणार, आता मी फुल पॅन्ट घेणार.
घ्यायचीच पण तुझ्या भाऊबीजला फक्त मला दिस चड्डी.
बस बाजूला.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी.
यास.